एवढी लोक असताना पण पंढरपूरमध्ये असे प्रकार होतात बघा. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला कळणार आहे व्हिडिओमध्ये काय झाले आणि काय नाही ते. समोर जे ॲम्ब्युलन्स बघतायत तरच तुम्हाला कळणार आहे ॲम्ब्युलन्स प्रकार काय आहे ते. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनही बाकीचे व्हिडिओ आहेत ती पण बघत राहा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला यावर मत काय आहे ते. तर नमस्कार, रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पंढरपूरमध्ये विठ्ठल मंदिराजवळ. तर व्हिडिओ करण्याचा हेतू एकच आहे की तुमच्यापर्यंत दर्शन होता येईल तेवढं पंढरपूरचं घडवून आणण्याचं. आज आलेलो आहे बघा पंढरपूरच्या नामदेव पायरीजवळ. इतकी गर्दी भयानक होते ना, आषाढ वारी झाली तरी पंढरपूरला गर्दी भरपूर आहे. आणि आज होती ग गुरुपौर्णिमा, त्यामुळं भरपूर गर्दी आहे बघा पंढरपूरमध्ये. पोलीस बंदोबस्त ही भरपूर आहे बघा. आणि इथून आपण पूर्णपणे प्रदक्षिणा मारणार आहे विठ्ठल मंदिराला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला समजणार आहे व्हिडिओमध्ये काय झालं आणि काय नाही. तर व्हिडिओमध्ये काय झाले आणि काय नाही ह्याचा उद्देश म्हणजे तुमच्यापर्यंत आपण दर्शन घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला होता. तर ह्या ठिकाणी बघा माऊलीची पालखीचे पादुका आलेले इथे या ठिकाणी आणि आतमध्ये जाण्यासाठी त्यांनी थांबलेले होते या ठिकाणी. तर तिथून दर्शन झालेलं होतंच माझं. तर तुमचंही दर्शन होता येईल तेवढं घडवण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे आपण. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटतो ते कमेंट करून सांगा. आणि अजूनही आपल्या यूट्यूब I डीवर कोण नवीन आहे तर त्यांनी अजूनही बाकीचे व्हिडिओ जे आपले टाकलेले आहेत, अपलोड केलेले आहेत, तीही बघत राहा. आणि विठ्ठल मंदिरापाशी आल्यानंतर किती गर्दी तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि इथून आता दर्शन पादुकाचं घेतल्यानंतर मी पुढं जाणार होतो आणि व्हिडिओ काढायला लागल्यावरनं असे भरपूर लोक बघायला लागलेले. आणि एक जण तर म्हणला, दादा तुम्ही व्हिडिओ वगैरे करून टाकताना, तर हो म्हणलं, आम्ही व्हिडिओ करून टाकतो. तर इथून पुढे चाललेलो होतं बघा, तर ॲम्ब्युलन्स दिसली. तर व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा संदेश म्हणजे येता जाता वारकऱ्यांच्या जे अडचणीच होता त्यामुळेच केलेला होता. आणि ते एक माणूस झोपलेला होता, तर भरपूर जण म्हणायला लागले बाबा ह्याला काय झालं आणि काय नाही ती. तर ती एखादं म्हणजे असं वयस्कर असं भीक मागून वगैरे जगणारे लोक होती. तर लोक काही जण असं नदी पात्रात नारळ म्हणा, झंपर पीस म्हणा, काय म्हणा, फुलं म्हणा सोडण्याऐवजी एखाद्या जी भीक मागून खातं त्यांना जर का अन्नदान केलं तर ती बिचारं पोट भरून जगू शक शकतं ना, त्याला एक टायमाचं अन्न तर तुमच्या माध्यमातून मिळेल ना. तर संदेश पोहोचवण्याचा हेच होता. तर आपण पंढरपूरमध्ये काय झालं आणि काय नाही प्रकार सांगितलेला ते हीच होता. तर ह्याचा चुकीचाही कोणीही अर्थ काढू नये, कोणत्याही प्रकारचा अर्थ काढू नये. तर व्हिडिओमध्ये संदेश पोहोचवण्याचा हेतू एकच होता की तुमच्यापर्यंत असेच चांगले व्हिडिओ घडवून आणण्याचा आणि पंढरपूरचं दर्शन तुमचं घडवून आणून देण्याचा प्रयत्न करण्याचा माध्यमातून आपण व्हिडिओ बनवतो.
तर यावर तुमचं मत काय ते कमेंट माध्यमातून नक्की सांगा, किंवा माझ्या काय बोलण्यातून किंवा काय माझ्या व्हिडिओमध्ये दाखवण्यातून कोणत्याही प्रकारचा हेतू म्हणजे कोणत्याही असं म्हणजे गैरहेतू नाही, यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचा म्हणजे गैर अर्थ काढू नये तुम्ही. तर आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब I डीवर नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा. आणि अजूनही आपल्या यूट्यूब I डीला बाकीचे व्हिडिओ आहे ती काय फॅमिली ब्लॉग आहेत, काय देवळाकडचे आहेत, का असेच टाकलेले आहेत कॉमेडी व्हिडिओ, तर नक्की बघा आणि कसे वाटते ती पण कमेंट करून सांगा. आणि अजूनही तुम्हाला कशा प्रकारे आपल्या पंढरपूरमधील व्हिडिओ बघण्यासाठी आवडतील तेही तुम्ही कमेंट करून सांगा, तरच तुम्हाला कळणार आहे की तुम्हाला कशा पद्धतीने व्हिडिओ आवडतात, कसे पाहिजे. आणि पश्चिम द्वारापासून मी आता चाललेलो बघा, इथून छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे चाललेलो, तर त्याही साईडला भरपूर गर्दी होती बघा. हो का, इकडं तुम्ही बघू शकता याही साईडला इतकी प्रमाणाच्या बाहेर गर्दी आहे ना भरपूर. आणि इथून सरळ जाण्यासाठी असं म्हणजे आडव्या गाड्या ती लोकं घालतात ना, ती जेणेकरून पंढरपूरच्या जरासं तिकडं पार्किंग वगैरे केलं पाहिजे बघा, म्हणजे तिथं गाड्या वगैरे लावून इकडं चालत येता येईल. आता इथून जायचं.